दिव्यांगांचे दैवत बच्चूभाऊ कडू यांच्या प्रयत्नांना यश. बच्चूभाऊ कडू यांच्या प्रयत्नांना यश आल्याचे दिसून आले आहे. सरकारने अपंगांचे वेतन 1500वरून 2500 रुपयेपर्यंत केले आहे, परंतु हे मानधन जोपर्यंत 6000 होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहणार, असे देखील बच्चूभाऊ कडू म्हटले आहे. परंतु या लढ्याला काही प्रमाणात यश आल्यामुळे दिव्यांग सारथी संघटना संगमनेर पठार भाग घारगाव बोटा यांच्या सहकार्याने शनिवार दिनांक 19 जुलै 2025 रोजी फटाके वाजून घोषणा देऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पठार भागातील संगमनेर तालुक्यातील असंख्य दिव्यांग बांधव उपस्थित होते. तर बोटा येथे सायंकाळी 6 वाजल्याच्या दरम्यान फटाके वाजवून घोषणा देऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तर दिव्यांगांचे दैवत असणारे बच्चूभाऊ कडू यांचे खूप खूप आभार देखील मानण्यात आले. कानोसा न्यूज मराठी सहप्रतिनिधी धनंजय कापसे, संगमनेर.
आदरणीय आपल्या सर्वांचे दैवत
मागं सर, सरका मागं सर.
बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षभरापासून दिव्यांगांची पेन्शन वाढावं यासाठी आंदोलन चालू होते.
मागं सरका.
तर सुरुवातीला आपण आपली सर्व संघटना संभाजीनगर या ठिकाणी 400 ते 500 जण आपण गेलो होतो. त्यानंतर बच्चूभाऊंनी मंत्रालय या ठिकाणी सर्वांना बोलवलं, त्यावेळेसही आपण सर्व दिव्यांग सारथी संघटना बच्चूभाऊंच्या हाकेला साथ देऊन गेलो. त्यानंतर रायगड येथे गेलो. असे आपण ज्या ज्या ठिकाणी बच्चूभाऊंनी आंदोलन उभं केलं दिव्यांगांसाठी, तर आपली दिव्यांग सारथी संघटना आणि आपले सर्व दिव्यांग बंधू भगिनी अतिशय हिरिरीने प्रत्येकाने त्याच्यात भाग घेतला. याबद्दल मी संघटनेच्या वतीने आपल्या सर्वांचे एकदा अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या बच्चूभाऊ यांनी सरकार ते आपल्या पेन्शन वाढावं याकडे लक्ष देत नव्हते, तर बच्चूभाऊंनी अमरावती या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन केलं, उपोषण केलं. त्या उपोषणात बच्चूभाऊंची तब्येत इतकी खालावली तर त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या. त्यानंतर सरकारने त्यांची दखल घेतली. सरकारने दखल घेतल्यानंतर काल अधिवेशनामध्ये मंत्री महोदय सावे यांनी आपल्याला 1000 रुपयांनी पेन्शन वाढवली. त्याबद्दल मी बच्चूभाऊंचे सर्व आभार व्यक्त करतो. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायचे बच्चूभाऊंच्या वतीने.
बच्चू भाऊ कडू, तुम आगे बढ़ो. आपला भिडू, आपला भिडू. दिव्यांग सारथी संघटना, दिव्यांग साथी संघटना.
त्याचबरोबर राज्य सरकारचे मी या ठिकाणी राज्य सरकारने आपल्या दिव्यांगांच्या हाकेला मान देऊन, आपल्या बच्चूभाऊंच्या शब्दाला मान देऊन काल अधिवेशनामध्ये जी 1000 रुपये आणि पेन्शन वाढवली, आमची 6000 वाढावी अशी अपेक्षा होती. तो लढा अजूनही बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली चालूच राहील. पण जी 1000 रुपये पेन्शन वाढवून जी आमची 1500हून 2500 केली, त्याबद्दल मी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या सर्वांचे मी दिव्यांग सारथी संघटना आणि सर्व महाराष्ट्रातील दिव्यांगांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. आपण पुढील कार्यक्रमासाठी सर्वांनी पुढे यायचं आहे.
आनंदाचा दिवस
अरुणभाई.
आपल्याला माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या संघर्षातून हा दिवस आपल्याला लाभलेला आहे. याही पुढं दिव्यांग साथी संघटनेचे संगमनेर तालुक्याचे सर्व दिव्यांगांना मी विनंती करतो की असंच आपण वेळोवेळी संघटित राहा. वेळोवेळी संघटित राहा. संघटित राहिल्यामुळंच आपला 1500चा जे पेन्शन होती ती 2500 झाली. पुढेही आपण हा लढा सुरू ठेवू. आपली जोपर्यंत 6000 रुपये पेन्शन होत नाही तोपर्यंत बच्चू भाऊच्या मागं आपण ठामपणे उभे राहू. त्याचप्रमाणे आपली ही 2500ची पेन्शन ह्या वेळोवेळी एक तारखेलाच भेटायला पाहिजे असं आपण नियोजन करू. माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करू, त्यांना निवेदन देऊ की आमच्या दिव्यांगाची पेन्शन ही एक ठराविक तारखेलाच आम्हाला मिळाली पाहिजे. कोणत्याही आणि अजून एक महत्त्वाची सूचना सगळ्या दिव्यांगांना, याची याची पेन्शन थांबलेली आहे, त्याची याची पेन्शन येत नाही, अशा दिव्यांगांना दिव्यांग साथी संघटनेमध्ये आपला अर्ज दाखल करा. तिथं कधी पेन्शन आली नाही ते सांगा, आपण त्याचा लढा देऊ. ही 2500 रुपये पेन्शन ही फक्त दिव्यांगपुरती मर्यादित नाही, याच्यामध्ये विधवा महिलाही आहे, संजय गांधी निराधार योजनेमध्ये श्रावण बाळ योजना बी आहे. अशा सर्व पेन्शन धारकांना ही पेन्शन देण्यात येणार आहे. तर मी सर्वांना विनंती करतो, आज जसं आपण आनंदाचा उत्सव इथं साजरा केला त्याचप्रमाणे दिव्यांग सारथी संघटनेचे सर्व आंदोलनामध्ये आपण असेच उपस्थित राहा आणि असंच एकत्रित संघटित करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परदेशी.
आज आपण दिव्यांग सारथी संघटनेच्या मेळाव्यासाठी उपस्थित आहात. मी सर्वांचं आनंद उत्सव यासाठी सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आज खरा सोन्याचा दिन उगवला. सांगायचं म्हणजे आपल्यासाठी रक्ताचं पाणी करणारे आपले बच्चूभाऊ कडू यांनी रायगड येथे 7 दिवस आमरण उपोषण अन्नत्याग केलं आणि त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या. त्यांच्या रक्ताचं चीज, त्याचप्रमाणे औरंगाबाद येथे जे आंदोलन केलं, त्याचप्रमाणे अमरावती मोझरी येथे जे अन्नत्याग आंदोलन केलं, त्याचप्रमाणे आता 135 किलोमीटरची पायी यात्रा जी केली, या सर्व संदर्भात मिळून ज्या सरकारने आपल्याला जे 1000 रुपये मानधन पेन्शन वाढून मिळालेले, त्या संदर्भात आपल्या बच्चूभाऊंचं हे रक्ताचं पाण्याचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. मी आपले दिव्यांगांचे कैवारी बच्चूभाऊ कडू यांना मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आपले सरकार.